ज्या वेळेला गावाला भरलेली वांगी करायची होती त्यावेळेला हे वांगं खात नाहीत. मग आईंनी म्हणजे सासूबाईंनी सांगितलं त्याच्यासाठी टोमॅटो भर. तर म्हटलं तू टोमॅटो कसा भरायचा? तर म्हणे अगं तेच वाटप जे आपण टाकतो ना तेच टाकायचं आहे. तर या भरलेले टोमॅटो. आज वाटप लागणार आहे खोबरं, कांदा, आलं, लसूण. पहिलं खोबरं भाजून घेऊया. खोबरं असंच भाजून घ्यायचं आहे, तेलाची गरज नाही खोबरं भाजायला. खोबरं भाजलेलं काढलं आहे मी. आता हा कांदा टाकून घेऊया आणि कांदा भाजताना थोडं तेल टाकून घ्यायचं. हा असा कांदा भाजून घ्यायचा आहे, करपवायचा नाही आहे. करपला तर भाजीला पण वास येणार करपट. खोबरं, कांदा, लसूण, आलं आणि वाटतानाही कोथिंबीर टाकणार. थोडेसे भाजलेले शेंगदाणे टाक, जास्त पाणी टाकायचं नाही आहे. भरलेले टोमॅटो करण्यासाठी टोमॅटो व्यवस्थित धुवून घेतले आणि त्याच्यासाठी लागणार आहे हे हळद मसाला, गरम मसाला, लसूण जरा सोलून ठेचून घेतले आहे, मीठ. जसं वांगं आपण म्हणजे 4 भाग करून घेतो तसे टोमॅटोचे 4 भाग करून घ्यायचे. जर तुम्हाला बिया नको असतील तर बिया काढून टाका. मी हे असंच ठेवते, पूर्ण खालपर्यंत नाही जायचं आहे, अर्धवट जायचं आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून जे वाटप केलं आहे त्याच्यात पाणी जास्त टाकायचं नाही, सुकंच करायचं आहे, जेणेकरून आपल्याला ते या टोमॅटोमध्ये वाटप भरता येईल. हे बघा असं.
हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच पाहिजेत.
ठीक आहे.
स्वागत आहे तुमचे स्नेहाज आर्ट अँड कुकिंग या माझ्या यूट्यूब चॅनलवर.
तर हे असं थोडंसं सुकंच असं वाटप करून घेतलं आहे. याच्यात हळद, तिखट, गरम मसाला, मीठ टाकून असं छान कालवून घ्यायचं आणि याच्यात भरून घ्या.
हे बघा, नंतर आपण त्याच्यात पाणी टाकणारच आहोत शिजताना, पण हे ह्याच्यात असं व्यवस्थित टोमॅटोमध्ये भरून घ्यायचं आहे. मी चारही टोमॅटो भरून घेतलेत आणि हे उरलेलं आहे, हे ग्रेव्हीसाठी होणार. तेल टाकून घेते. एक पळी पण टाकलं नाही आहे. मी नेहमी कलर दिसण्यासाठी हा काश्मीरी लाल मिरची पावडर वापरते, म्हणजे तरी रेड दिसते. ती जर तेलावर टाकली तर जे तयार होते भाजी किंवा काही ते रेडच दिसतं, त्याच्यासाठी तेल जास्त टाकायची गरज नाही. तेल गरम झालं आहे आणि मी ही लसूण चेचून घेतली आहे जरा, ती टाकते. लसूण झाले, आता थोडा कढीपत्ता, हिंग, ती काश्मीरी लाल मिरची पावडर टाकते कलर येण्यासाठी. गॅस स्लो करून घेतला.
आणि आता ह्याच्यावर एक एक टोमॅटो टाकून छान परतून घ्यायचे आहे.
हा उरलेला मसाला टाकून घेते आणि सर्व छान परतून घेते. हे असं छान परतून घेतलं आहे. वाटप वाटून घेतलं होतं ते मिक्सर धुवून ह्याच्यात पाणी ॲड करते.
तर आता हे टोमॅटो अगदी 5-7 मिनटामध्ये शिजतील. पण हे शिजण्यासाठी काय करायचं आहे, वरती आधण ठेवून हे शिजवायचं आहे. आधण म्हणजे ताट ठेवून ताटावरती पाणी ठेवायचं आहे आणि गॅस जरा बारीकच ठेवायचा आहे आणि हे टोमॅटो शिजवून घ्यायचे आहेत. भाजीत वरतून कोथिंबीर पेरायची आहे आणि ही भाजी भाकरी किंवा चपातीसोबत एन्जॉय करा किंवा हे भातासोबतसुद्धा खूप छान लागते. तर स्वतःची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्त रहा.